या संदर्भातली पुढची बातमी आहे. येत्या जानेवारी महिन्यात अयोध्या इथं रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे आणि या निमित्तानं नाशिकमधल्या ऐतिहासिक आणि प्रसिद्ध अशा काळाराम मंदिरासोबत विशेष असं नातं जोडलं गेलेलं आहे. काळाराम मंदिरात नित्यपूजेसाठी वापरलं जाणारं आणि पुजारी परिवाराच्या वतीनं सत्तावीस पिढ्यांपासून जपलेलं पूजाविधान अयोध्येच्या श्रीराम मंदिर न्यासाला उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे.
प्राचीन हस्तलिखित, प्राचीन ग्रंथपद्धती या सर्वांचा आढावा या ठिकाणी घेतला जाऊन या पूजा पद्धतीमधली साधारणतः साठ टक्के पूजेचा आविर्भाव रामार्चन चंद्रिका, रामतापिन्याः, त्याचप्रमाणे पुरुषसूक्त अर्चन पद्धती, त्याचप्रमाणे प्रतिष्ठा मौतिकम, प्रतिष्ठा महोदधी इत्यादी जे प्राचीन ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं प्रामाण्य मानून सर्वकष त्या ठिकाणी रामाची अर्चन पद्धती, पूजा ही निश्चित करण्यात आली.